लहान फाटी मला माहित नाही. लिपणगाव पर्यंत चला आता.
जमलंय.
येऊ रे, चल पळ पळ पळ. हा, बस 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 एवढंच. हा बरोबर चाललं. यात लय नको, लय नको पळू. सावका सावका. हळूहळू चल, हळूहळू चल. नको नको, हळूहळू चल. नाही. घे थोडी फास्ट, घे घे घे. तुझा नवरा घाल ना गाडी तुला म्हणा.
हो दादा, या तुम्ही पण या.
काय धर ना.
चला चला, झालेले पटपट चला बाहेर.
हे सोन्या, इकडे अबे, इकडे लोक आश्चर्य लगेच. अरे मला चेक नाही उद्या बरं का, मी लय बांध भरलंय.
कोणची बी एक वस्तू घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. सेल आहे, लोट आहे, सेल सेल मुंबई. कोणची बी एक वस्तू घ्या, 10 रुपये, 10 रुपये.
गाड्याचा फोटो काढा येताना.
लोट.
माजी जिल्हा परिषद सदस्य अनिलरावजी ठवा या ठिकाणी उपस्थित आहेत. येळकोट येळकोट सदानंदाचा बंदोबस्तावरती चोख बंदोबस्त ठेवला ठवा साहेब आणि सुंदर असं नियोजन यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि 1000 रुपयाची या ठिकाणी
या खंडेरायाच्या चरणी वर्गणी देऊन या ठिकाणी सहकार्य करावे ही सर्व भाविकांना नम्र विनंती. सर्व भाविकांना विनंती आहे, गर्दी झालेली आहे, आपण आपलं दर्शन लाईनीतच घ्यायचे. पोलीस प्रशासन आपल्या समोर आहे मदतीला. आपल्या लहान मुलांचे बॅग, महिलांचे बॅग आपण सांभाळायचे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. कुणी जर या ठिकाणी गडबड करायचा प्रयत्न करेल तर ते माणूस ताबडतोब पकडला जाणार आहे. आणि खंडेरायाच्या मंदिरामध्ये आतापर्यंत कधीही चोरी कुठली झालेली नाही. आजची लाईट गेलेली आहे, मत्ता लवकर येते. आजची लाईट गेलेली आहे, ती लाईट चालू करायचा प्रयत्न करा. आजची मंदिरातली लाईट गेलेली आहे.
साहेब गेले काय माझ्या हातात हात देऊन. सन्माननीय मिलिंदजी कुलकर्णी आपल्या या ठिकाणी सन्मान होतो. सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे या.
जातो मंदिरात.
चला चला, लाईन चला, मध्ये शिरू नका कोणी, मध्ये अजिबात शिरण्याचा प्रयत्न करू नका. दर्शन घेऊन आपण आपली गर्दी कमी करण्यासाठी खाली उतरायचे.
हो, समोर
पलीकडे लाईनीने खाली जायचे, अलीकडे लाईनीने जाऊ नका. पलीकडे लाईनी खाली जायला. त्या लाईनीने जाऊ नका.
पोलीस निरीक्षक किरणरावजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले.
नियोजन चाललेलं. आम्ही 8 दिवसच नाही, 12
बाळासाहेब वाघमे साहेब यांनी या ठिकाणी 500 रुपये देणगी दिले, धन्यवाद.
8 दिवसच नाही, अख्खे 12ही महिने आम्ही रोज जाता येतात झटत होत, म्हणून हे देवाचा उत्सव चांगल्या पद्धतीने राबवलं जातं.
या ठिकाणी आमची जय मल्हार यात्रा कमिटी ना, ती जवळजवळ 12 महिने या मंदिराचं नियोजन करीत असते. एक दिवसाचं नियोजन नाही, आम्ही 12 महिने या ठिकाणी दर रविवार असेल, पंक्ती असतील, अन्नदान असेल, सोमवती अमावस्या असेल, तर दर येणारी 12 महिन्याच्या 12 अमावस्या असतील, आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि यात्रा आल्यानंतर महिनाभर, यात्रा आल्यानंतर महिनाभर आम्ही या ठिकाणी कुठलं काम असेल, आता चालू वर्षी बारवचं काम आम्ही समोरचं केलं आहे. पुरातन विभागाची बारव आहे श्रीगोंद्यामध्ये, कितीतरी बारव होत्या, पण त्या बारव सगळ्या बुजल्या गेल्यात. पुढच्या लहान मुलांना त्या बारव पाहण्यासाठी, या काय बारव ही काय असतं ते पाहण्यासाठी, त्यांचं काय आपण केलंय, बारव कोणी पाळल्यात, या 700 वर्षापूर्वीच्या बारवाचं सुद्धा जीर्णोद्धार आम्ही केलेला आहे. मंदिराच्या समोर बारव आहे. तसेच आम्ही या ठिकाणी नागदेवा दिवशी म्हणजे यात्रेच्या आदल्या दिवशी 1000 लोकांचं जेवण आम्ही काल या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज 2000 लोकांचा स्वयंपाक आत्ता सुद्धा समोर आपल्या तिथे झाडाखाली चालू आहे. भाकरी, वांग्याची भाजी, भाकरी पंच कमिटीच्या आपल्या सर्वांच्या लोकवर्गणीतून आम्ही हे काम करतो. दरवर्षी मंदिराचं आम्ही 25% रंगरंगोटीचं काम करतो, तरी आम्हाला हे मंदिर मोठं असल्यामुळं 5 वर्ष आम्हाला येडा यायला जातो या मंदिराचा. दरवर्षी 50-60 हजार रुपये आम्ही रंगरंगोटी खर्च करतो. लाईट डेकोरेशन आता तुम्ही पाहताय समोर, मंदिराच्या समोरील नदीपर्यंत, पार बायपासपर्यंत लाईट डेकोरेशन इतकं भारी आहे की श्रीगोंद्यामध्ये असं लाईट डेकोरेशन कुठंच नाही. असं डेकोरेशन आम्ही करतोय आणि ते आम्हाला लोक सहकार्य करतात. भाविक भक्ताच्या वर्गणीतून आम्ही सगळे करतो, त्यामुळे आम्हाला सुद्धा कुठली अडचण येत नाही. भाविक भक्तांचा विश्वास आमच्या पंच कमिटीवर आहे. आम्ही कुठला अध्यक्ष कोणी काय जे आहेत ते सगळे काम करणारे माणसं आमच्या बरोबर आहेत. कोणाचा त्यात विरोध नाही, कुणाचं काही नाही. म्हणजे सगळे पंच जे आहेत ते आमचे आमचे अत्यंत चांगले आहेत. त्यामुळे यात्रा कमिटी आमची चांगली काम करत असल्यामुळं आम्हाला कुठलीही अडचण आतापर्यंत आलेली नाही. येळकोट येळकोट, जय मल्हार, धन्यवाद.